आजच्या मीटिंगमध्ये सर्वांचे स्वागत. Komal madam, Pushpa madam, Saloni, Sharda madam, Sushma madam आणि एवढ्याच आहेत ना, सगळ्यांचं स्वागत. आजची एक विशेष अशी मीटिंग आहे. आपण कौरंग फाउंडेशन संलग्नित असा आपला 7 हॅपी डेज जो वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, त्याच्यामध्ये दिवाळीसाठी एक वेगळा उपक्रम मॅडमने राबवला होता दरवर्षीप्रमाणे यावर्षीही. त्याच्या सांगतेसाठीची ही आजची मीटिंग आहे. सांगता म्हणण्यापेक्षा, कारण मी मागे एकदा सांगितलेलं की कुठल्याही गोष्टीची सांगता म्हणजे एका नव्या गोष्टीची सुरुवात असते. आज दिवाळीच्या या टास्कची उपक्रमाची सांगता म्हणजेच नवीन वर्षात येणाऱ्या नवनवीन उपक्रमांचे स्वागत किंवा सुरुवात असणार आहे. त्यामुळे ही मीटिंग विशेष आहे. त्यामध्ये जो दिवाळीमध्ये प्रश्नावली आणि ती असा टास्क घेतला होता, 4 आठवड्यामध्ये वेगवेगळे 4 प्रश्न किंवा वेगवेगळे जे उपक्रम दिले होते, त्यामध्ये ज्या आपल्या मैत्रिणी सहभागी झाल्या होत्या त्या सहभागी मैत्रिणींचा सन्मान, कौतुक आणि आपला जो हा टास्क झाला त्याचा फ्लॅशबॅक याच्यासाठीची आजची ही मीटिंग आहे. तर या मीटिंगमध्ये सगळ्यांचे मनापासून स्वागत आणि पुढील सूत्र शारदा मॅडमकडे संपवतो. Sharda.
Thank you so much Suvarna madam. खूप छान तुम्ही मीटिंगचं ओपनिंग केलेलं आहे आणि सर्वांचं या आपल्या सर्व रणरागिणींचं कौतुक, एक विशेष ओळख निर्माण करण्यासाठीची ही जी धडपड आपण केली सर्वांनी, त्यासाठी तुमचं मनपूर्वक कौतुक. आज आपली पूर्ण टीम नसली तरी तुम्हाला नेहमी सांगत असते मी की आपल्याला पाहणारं जग आहे. आपला हा उपक्रम ऑनलाईन आहे, बघणारे अनेक आहेत, जरी उपस्थित इथे नसले तरी आपली मीटिंग, आपला विषय, आपला हेतू, आपला उद्देश, आपलं ध्येय, जे काही मोटो आहे आपल्या 7 हॅपी डेजचा आणि कौरंग फाउंडेशनचा, हा जनमानसांमध्ये प्रसिद्ध आहे. ठीक आहे, तर आता आपल्या मीटिंगची सुरुवात आपण आता करणार आहोत. Welcome, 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 सुस्वागतम. तर प्रश्नावली आणि ती टास्क हा आपला मुख्य विषय. महिलांना तिला एक विशेष आपण तिच्याकडे तिला पाहण्यासाठी एक दिलेला सॉफ्ट कॉर्नर आहे थोडक्यात. ठीक आहे ना. तर आपण हा टास्क हा का नाव दिलंय, हे नाव देण्यामागचा उद्देश काय, आणि तेही टास्क नाही तर फेस्टिवल टास्क, कारण फेस्टिवल मध्ये फक्त आणि फक्त कुटुंबासाठी झटत राहणं, झिजत राहणं आणि त्यातल्या त्यात फेस्टिवल टास्क म्हणजे आपला भारतातला मोठा सणांचा जो कालावधी आहे तो संपूर्णपणे सतत आपण अविरतपणे काही ना काही घरातली कामं, साफसफाई, शॉपिंग, पाहुणे, फिरणं, नातेवाईकांकडे जाणं, सणासुदीला सगळं जिथल्या तिथं टापटीप गोष्टी ठेवणं आणि हे सगळं असताना तिचा स्वतःला जो सेल्फ टाइम आहे तो कमी पडतो. म्हणजे स्वतःकडं तिला वेळ देता येत नाही. आणि अशा सिच्युएशनमध्ये, अशा परिस्थितीत आपण टास्क नेमका सुरू करतो, हा फेस्टिवल टास्क. का तर या व्यापातून तू बघू तुला तुझ्यासाठी तू काय वेळ देतेस, आणि म्हणून हा टास्क असतो फेस्टिवल टास्क. आणि मला फार आनंद वाटला की तुम्ही दुसरंही वर्ष यशस्वी करून दाखवलं आहे आणि तुमचं फार मनापासून कौतुक. आता आपण स्क्रीन शेअरवर जाऊ. आपण थोडक्यात आज आढावा घेणार आहोत. काय आपण केलं, फेस्टिवल टास्कचा सांगता आहे, त्यातल्या त्यात काही विषय मी तुम्हाला टॉपिकमध्ये दिले होते. आजचे विषय सुवर्णा मॅडमने सांगितले नाही बहुतेक. तर आजचे विषय आपले होते की आपल्याला आपल्या या 7 हॅपी डेज एक्झिक्युटिव्ह टीम मध्ये 2 नवे एक्झिक्युटिव्ह ऍड होणार आहेत, तर त्यांचं welcome, त्यांनीही स्वतःला सिद्ध केलं, एक विशेष ओळख निर्माण केली, त्यांचं कौतुक. त्यानंतर 20 मैत्रिणींनी या फेस्टिवल टास्क मध्ये पूर्णपणे आपल्या टास्क मध्ये सहभागी होऊन जो काही वेळ दिला, तर त्यांचं तर कौतुक झालंच पाहिजे ना. त्यांच्या कौतुकासाठी आपण आजचा हा दिवस, आजचा हा सांगता, आणि सांगता म्हणजेच तुमच्या आत्मविश्वासाची खुली झालेली एक नवीन वाट, जे प्रेरणेचा नवा प्रवास आहे, ठीक आहे ना. तर आता सांगता आपण प्रेरणेचा अखंड प्रवास सुरू. आपलं व्हिजिटिंग कार्ड, प्रश्नावली आणि ती टास्क तुमच्या सहभागाची झराळी आता सन्मानात, ठीक आहे ना. तर 20 उत्साही मैत्रिणी ज्यांनी मनापासून भाग घेतला, बरोबर, 20 तेजस्विनींचा कौतुक सोहळा.